इथपर्यंत एवढा 8 फुटाला पुढं राहूच करायला 2-3 फुट.
तेवढं झालं.
परत गोल आणून राहिले का
नाही नाही, 314.
गोल घेऊन या ना.
नाही होय ना?
थांब, थांब, मला पाहू दे.
गोल ना भारी बी वाटन द्यायची.
बेंड नाही होणार ना.
बेंड करून देतो ना ते.
ते पलटून ठेव ना.
हो का?
हा.
5 मिनिटं
तुम्ही ते हे पाहिले का? Bus stand, bus stand, bus stand रोडच्या कडेला बस स्टँड करते राहते मोठा
हा हा हा.
वीस राहतो. हा, तसं तीनचा पाईप घेऊन यायचा गोल.
बोल बोल.
आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सायंकाळच्या वेळी हार्दिक स्वागत आहे.
चॅनलमध्ये आपलं सायंकाळच्या वेळी हार्दिक स्वागत आहे.
गेल्या 2-3 दिवसापासून
हा, ते ते सांगतो कमी रेटमध्ये कमी जास्त रेटचं काही अडचण नाही.
संपूर्ण भारत देशामध्ये केंद्र सरकारने जो कायदा लागू केला होता
हा, नाही जे असं आपल्याला बी त्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे.
तो कायदा नेमकं कसा होता, काय होता आणि याचा आपल्यावरतीच म्हणजे
हे
चार पाच
सर्वसामान्य नागरिकावरती गंभीर परिणाम होणार होता.
हा, तेवढा नाही एवढा
चौरस पाईपच एवढा एवढा
तुमच्या आमच्यासाठी ही बाब अतिशय खेदजनक होती.
चौरस पाईप तेवढा एवढा आणि गोल पाईप कमी होता.
मग आपण तो कायदा नेमकं समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हा, एवढा नाही एवढा सहाचा पाईप, नऊचा पाईप टाकला एवढा
म्हणजे जर रस्त्यावरती वाहन चालू आहे आणि अचानक एखाद्या व्यक्तीला ड्रायव्हरची धडक लागली, म्हणजे गाडीची धडक लागली आणि त्या ड्रायव्हरना एक संयमाची आणि चांगली भूमिका
पाईप एवढा आहे गोल पाईप असा लांब
तीनची
म्हणजे पोलीस स्टेशनला जर तक्रार कळवली की माझ्या हस्ते माझ्या गाडीखाली एखाद्या व्यक्तीचा अपघात झाला तर मी
कोणती चौरस पाईप ना. हो ना, गोल मध्ये कशाचं गोकुळ ते
हा, गोल गोल आहे मी
गुन्हेगार म्हणून सोबतला जाईल, म्हणजे माझ्यावर गुन्हा दाखल होईल.
हे असं वरती कमी जात नाही.
मी जर त्या ठिकाणी थांबलो तर ज्या व्यक्तीचे नातेवाईक असेल किंवा कोणी असेल ते
गोल पाईप लहान होतं.
तीनच्या पाईप मध्ये चांगलं कारण चारचा पाईप लई लागू लोकांना.
माझ्यावर हल्ला करेल, म्हणजे ड्रायव्हरवरती हल्ला करेल. ह्या उद्देशाने ड्रायव्हर दोन ठिकाणी एक तर पोलीस स्टेशन किंवा कुठेतरी पळ काढतो.
Incoming call from Tampa Tukaram Raven identified by Truecaller.
Delete करताना
आणि हॉटेलपर्यंत.
247 लोक लाईव्ह आले होते, 122 आले होते.
ते फ्लाईट मोडवर टाकलं. त्यानंतर ही घटना घडली. म्हणून अशा वेळी तो ड्रायव्हर स्वतःला वाचवण्यासाठी काहीतरी धडपड करणार ह्या उद्देशाने. आणि ड्रायव्हर लोक म्हणजे नेमकं कोणी श्रीमंत नाही, करोडपती नाही, ज्यांच्याकडे 10-20 लाखाची प्रॉपर्टी आहे किंवा 50 कोटीची प्रॉपर्टी, असे लोक फोर व्हीलर चालवत नाही किंवा कुठं काम करू शकत नाही, कारण ते स्वतःच 20-25 लाखाची गाडी घेऊन फिरतात. मग सर्वसामान्य नागरिकच म्हणजे 15, 20 हजार, 25 हजार, 30 हजारपर्यंत नोकरी करणारा माणूसच ह्या गाड्यावरती काम करतो, मग ट्रकवरती असो. आणि आपल्या आईवडिलांना, मुलांना, बायकोंना, या सर्व लोकांना तो सोडून जिल्हा, विभाग, राज्य, इतर ठिकाणी तो जातो. कधी कधी देशाच्या बाहेरही त्याला जाण्याची वेळ येते. का तर त्याचं पोटपाणी आणि कुटुंबाचं पोटपाणी, घर चालवण्यासाठी. मग अशा स्थितीत जर त्या व्यक्तीकडून अपघात झाला आणि त्यावेळेस आपण त्या अपघातात त्याला गुन्हेगार ठरवणार, त्याच्यावर जर 7 लाखाचं, 10 लाखाचा जुर्माना म्हणजे शिक्षास पात्र, म्हणजे 7 वर्षे त्याच्यावर केस शिक्षा होईल आणि 10 लाख रुपये त्याला दंड ठोठवल्या जाईल.
इंटरेस्ट वाला सर.
मग अशा वेळी त्या नागरिक
बोला.
तो वाहन चालक स्वतःचा
सर्फ एक्सेल काय? 10.
जीव धोक्यात घालून खरंच गाडी लाईन करेल का, गाडी लाईन मार्गावर जाईल का, गाडी चालवेल का, हे गरजेचं आहे. म्हणून काल सायंकाळच्या वेळी केंद्र शासनाने सांगितलं की हा कायदा काही काळासाठी, काही वेळासाठी स्थगिती देतो, जेणेकरून याच्यावरती योग्यरित्या अंमलबजावणी म्हणजे योग्य तो अभ्यास करून तो कायदा कसा योग्य ठरेल किंवा याच्यापासून ड्रायव्हर म्हणजे चालक वाहक यांना कसा फायदा होईल आणि त्यापासून आपल्यालाही कसा योग्य याचा फायदा घेता येईल, हे उद्देश याच्यावरती ते काहीतरी चिंतन करणार आहे. म्हणजे कायदा करताना एखादा कायदा लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये पारित होतो आणि पारित झाला म्हणजे तो तातडीने लागू करणं अत्यंत चुकीचं आहे असं जाणकार लोक सांगतात. म्हणजे एखादा कायदा जर लागू केला त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकावरती भारतामध्ये 140 कोटी लोक राहतात, त्यापैकी जवळजवळ 25% लोक जरी चालक वाहक जर ड्रायव्हर जर असेल तर त्या लोकांना येणाऱ्या काळात म्हणजे 2024 नवीन वर्ष आणि ते संकटाचं आहे असं जर प्रत्येक नागरिकाला जर होत असेल, त्याच्यावर संकट येत असेल, नवीन वर्ष आपण साजरं करतोय, उत्साहाने लोक त्याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतात आणि हे नवीन संकट जर येत असेल, काल म्हणजे 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर तालुक्याजवळ म्हणजे जिल्ह्याजवळ असलेला राष्ट्रीय महामार्ग NH हा रोड पूर्णपणे बंद झालेला होता.
झाले पुढं आले.
सोलापूर धुळे हा हायवे रोड पूर्णपणे चक्काजाम झालेला होता.
ते 1,500 गेले. त्याचे किती सबस्क्रायबर झाले माहिती का? 8,000.
मग तुम्ही म्हणसाल की तो का झाला, तर ड्रायव्हर, वाहन चालक, गाडी चालक लोकांनी तातडीने त्याची
ते 8,000 आपला आता हे कसं आहे, वॉच टाइम कंप्लीट झाला ना
पर्वा न करता जिथल्या तिथे आपल्या गाड्या उभ्या केल्या.
आणि हे लगेच आपल्याला आपलं मोनेटाईज करायचं चॅनल सेट
आणि नुसता मराठवाड्यातील हा जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, भारत देशामध्ये ह्या गाड्या उभ्या होत्या, ठप्प झाल्या होत्या.
चॅनल त्या चॅनल मोनेटाईज प्रत्येक व्हिडिओ वाढत. आता 8,000 लोक, 8,000 लोकांना इथे व्हिडिओ आणि काही बी कधी बोलला
शेतकऱ्याचा भाजीपाला असेल, शेतकऱ्याचं दूध असेल किंवा इतर जीवनावश्यक वस्तू असेल, या सर्व गोष्टी ज्यावेळेस मराठवाडा महाराष्ट्रातून मुंबईमध्ये आशिया खंडातील संपूर्ण सर्वात मोठी बाजार समिती ह्या ठिकाणी ज्यावेळेस भाजीपाला जातो त्यावेळेस कुठंतरी मुंबईच्या लोकांना आणि इतर लोकांना म्हणजे जे नोकरीला त्यांना भाजीपाला व अन्नधान्य मिळतं.
10,000 लोकांचं, 1 लाख लोक झाले, 1 लाख लोकांचं. तसं 2 मिलियन झालेलं आहे.
अशा वेळेस जर 4-4 दिवस जर महाराष्ट्र बंद किंवा भारत देश बंद राहिला तर संपूर्ण भारत देश नैसर्गिक संकटात येईल. शेतकऱ्याचा माल जो आहे एकदा काढला भाजीपाला तो सडण्याच्या मार्गावर असतो. 2 दिवसानंतर जर त्या ठिकाणी पोहोचला नाही, विक्री झाला नाही तर मग असे कायदे जर सरकार करत असेल तर तिथं ते कुठंतरी हे गोरगरिबासाठी हानिकारकच आहे. त्यामुळे जो कायदा होता तो काही क्षणासाठी स्थगिती भेटली, रद्द करण्यात आला. खरोखर हे सर्वसामान्यासाठी दिलासादायकच होतं आणि चांगलं होतं की जो रद्द नाही झाला म्हणता येणार, पण काही कार्यकाळासाठी स्थगिती दिली. अशाच पद्धतीने जेव्हा जेव्हा चुकीचे कायदे पायंडा पाडला जाईल त्यावेळेस भारत देशातील 140 कोटी लोकांनी नक्कीच एल्गार पुकारलाच पाहिजे, आपल्या हक्कासाठी ते लढलेच पाहिजे. कारण जेव्हा आपण आपल्या हक्कासाठी लढतो त्यावेळी प्रशासन असो किंवा सरकार असो यांना कळतंय की खरंच नागरिक, ह्या भारत देशातील नागरिक हा कायद्यानुसार, संविधानानुसार आणि स्वतःच्या हक्कासाठी नक्कीच रस्त्यावर येऊ शकतो, लढू शकतो, बोलू शकतो. मग त्यावेळी ते कायदे किंवा कोणत्याही गोष्टी करायच्या तर विचारपूर्वक करेल. अहो, साधा विचार जर केला, साधा जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल किंवा देशाचे पंतप्रधान, सर्वोच्च पद जे म्हणलं तर राष्ट्रपती, त्या राष्ट्रपतीच्या गाडीचा ड्रायव्हर चालक हा सर्वसामान्य कुटुंबातला आहे. हा काही एखादा मोठ्या घरातला नाही किंवा कुठला उद्योगपती नाही, तर तो गरीब घरातला आहे. कारण त्याला वाटतं की 20-25 हजार रुपये माझ्या कुटुंबाला दर महिन्याला मिळाला पाहिजे. मग अशा वेळी जर त्या व्यक्तीच्या हातानं जर एखादा गुन्हा घडत असेल, त्याच्या समोर एखादा व्यक्ती येत असेल आणि अपघात होत असेल, मग त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. मग त्या पदाधिकारी जे मेन मेन अधिकारी असेल, नेते असेल, यांच्यावर गुन्हा दाखल का नाही व्हायला पाहिजे, झाला पाहिजे. हे सर्वसामान्यावरती गुन्हा दाखल करायचा आणि आपण स्वतः सेफ राहायचं, सावधान राहायचं, सुरक्षित राहायचं, हे चुकीचं आहे. चला, मी पुन्हा एकदा जो कायदा रद्द झाला, रद्द होणार आहे, तो लागू करू नये अशीच मी सर्व ज्या नागरिकांनी एल्गार पुकारला, बंद पुकारला, चक्काजाम काय असतो हे काल 2 दिवसात दाखवून दिलं. अहो, पेट्रोल पंपावरती अक्षरशः 100 नाही तर कमीत कमी 500 गाड्या एका पंपावर होत्या. प्रत्येकाच्या तोंडात एकच शब्द होता, 2 लिटर द्या, अर्धा लिटर द्या, 10 लिटर द्या, 20 लिटर द्या. एवढ्या गाड्याच्या रांगा लागल्या की अक्षरशः लोकांना 2-2 तास थांबावं लागलं. म्हणजे हा कायदा म्हणजे 4-4 काही लोक म्हणत होते आता लॉकडाऊनच समजावा, नवीन वर्षात हे 15-20 दिवस हा लॉकडाऊनच. पण बरं झालं की सरकारनं वेळीच माघार घेतली आणि तो कायदा तातडीने स्थगिती दिली. चला, पुन्हा भेटूया अशाच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईव्ह आणि व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आनंद मिळेल, बघायला भेटेल. चला भेटूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
किती लोक आले होते? 400.